जोर जुल्म के टक्कर में हमारी युनियन. 25% अंतरिम वाढ, 25% अंतरिम वाढ, 25% अंतरिम वाढ. 16 पासूनचा महागाई भत्ता, जुलै 16 पासूनचा महागाई भत्ता.
हम सब
एक है, एक है, हमारी ताकत, हमारी ताकत.
हमारी युनियन, हमारी युनियन, हर जोर जुल्म के टक्कर में
संघर्ष हमारा नारा है,
हर जोर जुल्म के टक्कर में
संघर्ष हमारा नारा है.
अरे कोण म्हणतंय देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण म्हणतंय देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
पदनिहाय सेवा ज्येष्ठता नुसार वेतन आयोग, वेतन आयोग.
पदनिहाय वेतन श्रेयासह सातवा वेतन आयोग, पदनिहाय वेतन श्रेयासह सातवा वेतन आयोग. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना वर्षभराचा मोफत पास, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना वर्षभराचा मोफत पास. निवृत्ती वेतनासाठी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची अंमलबजावणी. निवृत्ती वेतनासाठी माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची अंमलबजावणी. 3-4 वर्षापासून न मिळालेले गणवेशाचे कापड, 3-4 वर्षापासून न दिलेले गणवेशाचे कापड, 25% अंतरिम वाढ.